बघू शकताय आपला भावाचा पेपर आहे, त्यामुळे चाललेला आपण त्याला सोडायला. मी, सोम आणि माझा भाऊ भाऊ हा. आता बघू शकताय आपण गंगावेशमध्ये पोचलो आहे. इथं इथनं जायचं आपल्याला भावाचं तिकडं हे नंबर पडला आहे त्या कॉलेजमध्ये. जरा लवकर जाऊन बघायचं होतं काय कुठं नंबर पडला आहे. कसं याला असं याला माहीत नव्हतं कुठं हे कॉलेज आहे ते, त्यामुळे तिकडं चाललेलो आम्ही. आता बघू शकताय पंचगंगा दिवशी पोचले. हे बघा I T I सगळी पोरं आहेत तिथे चाललं पेपरला चालले घेऊन. आता बघू शकताय पंचगंगा पुलावर पोचलो आहे आता आपण. आता इथून सर जायचं आपल्याला. जरा पेट्रोल टाकायचं होतं, पेट्रोल संपलेलं गाडीमधलं, तर पेट्रोल टाकायचं. हे बघा हेच पेपर आहे तिथं, भावाचा पेपर आहे. लाज आला पे मध्ये व्हिडिओमध्ये आला. आता इथनं बघू शकताय इथनं आपल्याला डाव्यातच जायचं आपल्याला आत. आता इथून सरळ जायचं आपल्याला. आता हे बघू शकताय I टीचे पोरं झाले तिकडं कॉलेजकडे त्या डाव्या साईडला तुम्हाला कॉलेज दिसत असेल. इथे पेपर पडला भावाचा आपल्या. इथे सोडला त्याला. इथून परत गेलो घरला. त्यानं म्हणलं आकाराला न्यायला म्हणला, त्यामुळे चाललं तर घरला आपण. आता बघू शकताय पंचगंगा नदी आपली.
परत चाललो होतो, परत त्याला न्यायला साडे अकरा वाजले होते. त्याचा फोनवर फोन यायला होता आपल्याला. मग आपला सिद्धेश भेटला मध्ये आपल्याला एकदमच. त्याला त्यानं हे घेतलं ना, स्टिक घेतली होती ना कॅ कॅ ह्याला फोनला धरायला. तो म्हणला म्हणला होता चार्जिंगचा पोर्ट आहे त्याला, कारण चार्जिंगचा पोर्टच नव्हता ना त्याला काहीच. आणि इथे बघू शकताय न्यू हायस्कूलच्या बॅक साईडला काहीतरी रॅली चालली होती रिक्षाची, त्यामुळे तिथनं आपण गेलो होतो. गर्दी तर भरपूर जोरात तिथं. आता तिथनं शॉर्टकट जाऊ आपण. आता बघू शकताय आपण जात चालले सर आता इथनं. आता कोल्हापूरच्या हलगी बघा आता कशी आहे. आता हे बघा भाग मिल्खा वार येऊ गणपती बाप्पा आपलं.
पेपर तुला हा
आता बघू शकताय भावाला विचारलं पेपर कसं गेलाय.
कधी आत्ता झाली ब्लॉगर आता आहे ब्लॉगर आहे.
काय नाही ब्लॉगर.
नमस्कार नमस्कार.
हे आमचं भाई आहे ते.
झाला पेपर तुझा?
काय आता चाललोय.
चालेल.
तो
अरे
काय
हा
आता इथून चाललो होतो घरला. आता बघू शकते आता गल्लीत पोचले. तिथं आपल्या भावाला सोडा इथं आणि केस कापायला जाऊ आपण. मम्मीला म्हणलं आलो जाऊन येतो. आता बघू शकताय पोचले आपण.
बघू शकताय सोमू हे करायला फोटो काढला स्वतःचा. भाऊ आपला गोरा आली विषय हार्ड असतंय. आपण बघा कसं आहे विषय हार्ड हो टॉप. अंधार आहे त्यामुळे सर्वांना तितकं दिसत नसेल जरासा. मग हायलाईट वाढू मग. आता बघा ऐश्य आहे ऐश्य पब्लिक. हा भावानं काय स्नॅप सोडला नाही कधी. आडवा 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 एक फोटो काढूया. हा बघ असं करते ते काय करते का कॉल असं हाच काय असं का तरी मी काय कळा आहे त्याला मला काय मी युट्यूबवर आहे. हाच की बघा जरा.
आ आ काय
गाडी बघू शकताय. आता आम्ही आलोय केस कापाय. हिची मॉडेल हो हाच की बघा जरा.
तर संदीप आलता, लगेच आपण केस कापायला बसलो. संदीप मला बोललो पाव टॉपचं केस काप म्हणलो आपल्याला.
काल काय, काल का परवा बघ.
बघ बघा, दाखव बघा इकडे. भारी दिसाले.
नको नको नको.
फरकलाय बघा यो.
केस कापून झाली होती आपली. पप्पू बघू शकताय चालले होतं घरात आपण पोचलो.
काका तुमचा व्हिडिओ घेतो.
कॉपी रे काढून पाहिजे मग.
आता काका काय म्हणते बघा.
नंबर प्लेट पुरे गेले.
ते वेगळं असते हो, ते आपल्याला वेगळं असते.
अरे नंबर प्लेट गेले, मोबाईलला पाठवले, ती कॉपी काढून घेणार काय?
देतो की मग. ठीक आहे बाबा.
काका काय बोलणार अशा काय?
तुला सांग ए घाबरे.
लाईक शेअर सबस्क्राईब करा तेवढं म्हणा.
सॅप करा.
म्हणा की म्हणा.
काय म्हणायचं?
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
स्क्रॅप करा.
अहो सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
करा हा.
हां.
होय. म्हणजे
ब्लॉक केलेला दाखव तुला.
काय
ब्लॉक केलेला एखादा दाखव की दिला तुझा.
ब्लाऊज दाखव आहे, दाखवते की.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.